गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी आलो होतो गावी सो होळीसाठी स्पेशली. काल तर होळी झाली. गावात होळी कशी साजरी केली ते पहिल्यांदा बघितलं भरपूर वर्षानंतर. मी तर कधी आलो नव्हतो होळीसाठी, पहिल्यांदा होळी कशी होती ती बघितलं. सो तुम्हालाही त्या होळीची स्पेशालिटी म्हणजे गावाकडची माणसं एकत्र येऊन एवढी मोठी होळी कशी साजरी करतात ते तुम्हाला दाखवायचं होतं. सो तुम्ही बघताय ते सावरीचे झाड गावातली माणसं घेऊन येतात. त्याला ॲक्च्युली खेळवणं, होळी खेळवणं असं म्हणतात ते. मग त्याच्यामध्ये बघायला गेलं तर मोठी आणि छोटे सगळेच एकत्र मिळून होळी खेळवतात. सावरीचं झाड वापरतात. हे बघितलं, हे सगळे आता असे उचलून एका ठिकाणावरून जिथे आम्ही देवाच्या मंदिराच्या समोर जिथे आम्ही होळी उभी केली तिथे आम्ही घेऊन जातो. तर हे मुलं खेळवतात. आता तुम्ही म्हणला खेळवणं म्हणजे कसं खेळवतात, आता बघा इथे ते बघा पाठीपुढे करणार बघा असं पुढची मुलं पाठीमागे धक्का देतात आणि यालाच खेळवणं असं म्हणतात. सगळं मेन ठिकाणी जिथे होळी उभी करणार तिथे घेऊन आल्यावरती त्या सावरीच्या झाडाला आपण होळीला आंब्याचे ताळे बांधतो आणि बाकीच्या गोष्टी बांधतो आणि मग ती जिथे उभी करायची आहे तिथे अशी ठेवून सगळी मुलं एकत्र येऊन मग उचलायचा प्रयत्न करतात. आता ती उचलतात कशी हे बघायचं म्हणजे खरं ॲक्च्युली एक खूप वेगळ्या प्रकारचं हे आहे. म्हणजे विदाऊट जे सी बी म्हणतात तसं काय माणसांची ताकद, गाववाल्यांची एकजूटपणा इथे दिसतो. एक प्रकारचे दोन लाकडांना एकत्र करून कैची तयार केलेली असते आणि त्या कैचीचा उपयोग करून, कैचीच म्हणता येणार आपल्या भाषेत, ते आपण एकत्र असं वापरतो आणि एक छोटा, एक मोठा आणि एक सगळ्यात मोठा असे तीन बनवतो आणि मग ती आपण एका एक लावून उचलायचा प्रयत्न करतो.
काय टाके तुम्ही गाठी लावू शकता.
आता इथे बघा, तीन ते लाकडांचे हे वापरून उभी केली आहे. आता हे हळूहळू उभी करणार. वाटतं तेवढं सोपं नसतं. मी समोरून बघितलं त्यामुळे मला माहिती आहे खूप वेळ लागलेला ते उभं करायला. प्लस सो मागच्या बाजूने धरून ठेवावं लागतं. खूप जास्त मेहनत आहे आणि खूप जास्त एकजूटपणा असावा लागतो, खूप जास्त कॉर्डिनेशन असावं लागतं मेन गोष्ट ह्या गोष्टीसाठी. मी ही गोष्ट पहिल्यांदा बघितली होती. बघा आता ते कसं राहतं, म्हणजे एवढं मोठं झाड कमीत कमी नाही म्हटलं तरी ते एक दीड मजला बिल्डिंगचा दीड मजला तरी, दीड मजल्यापेक्षा जास्तच म्हणा, दोन मजले दोन मजलीचे झाड आहे ते. आणि ते एवढं एकजूटपणा करून हे सगळे गावातली माणसं उभं करतात आणि त्याची मग पूजा वगैरे केली जाते. बघा कसं केलं. झाडाचं म्हणता येणार नाही, त्याला म्हणतात होळी. होळी जी आपण उभी केली आता त्याची पूजा करणार आणि मग सगळं होणार. नारळ ठेवलं जातं आणि आपापलं सगळ्यांच्या घरातलं जे काय असेल ते ठेवलं जातं. त्याच्यानंतर गाऱ्हाणं घातलं गेलं आहे ते ऐका.
देवा बाराच्या बारव्या सालाबाद प्रमाणे ही आपली सगळ्यांनी तुझी आपली सेवा चाकरी केली, त्याप्रमाणे सगळ्यांनी आपले नारळ केले, पावन करून घे. ज्याची ज्याची काय मनोकामना ती पूर्ण कर. सगळ्यांक सुखी समाधान ठेव आणि अशी सेवा चाकरी करून घे.